नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. आतापर्यंत सोशल मीडियावर तुम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हे नाव कुठे ना कुठे तरी नक्कीच ऐकलं असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान याचे नक्की समीकरण काय आहे याची सखोल माहिती घेऊयात. आणि इथून पुढील व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्याला श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान काय आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि ही माहिती सांगण्यासाठी आपल्याला विविध विभागातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी आपल्या या चॅनलवर येणार आहेत. चला तर जास्त वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहेत सौरभ दादा. नमस्कार दादा.
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे.
तर आपल्याबद्दल थोडीशी माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी सौरभ शिवाजी बागडी, मी ठाणे विभागातील धारकरी आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ठाणे विभागातून मी कार्य करतो. गेली 6 ते 7 वर्ष झालं मी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा एक धारकरी आहे. 3 ते 4 वर्ष आधी मी मुंबई विभागात राहत असताना मुंबई विभागातून मी कार्य करायचो. त्याच्यानंतर मी ठाणे विभागात कळव्यात राहायला आल्यामुळे मला ठाणे विभागातून मी आता सध्या कार्य करतो. त्याच्यानंतर कळवा विभागामध्ये खास करून आपण आता 1 वर्ष झालं आपण कळवा विभागातून कार्य चालू केलेलं आहे.
तर दादा, सगळ्यात आधी पुढील विषयाला हात घालण्याआधी आपण शिवप्रतिष्ठान काय याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान म्हणजे जर समजायला गेलं तर एक आपलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या काळजापर्यंत जाणं म्हणजे श्री शिवशंभू रक्तगटाची पिढी तयार करण्याचं काम हे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान करत आहे. जसं जर म्हणायला गेलं तर हिंदुस्थानाची राखीव फौज ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे. जेव्हा जेव्हा हिंदुस्थानावर संकट येईल, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हे पहिलं पुढे उभे राहील.
तर दादा, तुम्ही या कार्यात कधीपासून आणि कसे आलात? काय प्रसंग असतील ना तुम्ही या कार्यात येण्याचे किंवा एखादी घटना खास ज्याच्याकरून तुम्ही या कार्यात आलात?
2017 साली आमच्या आईसाहेब जिथे ज्या कार्यालयात काम करत होत्या त्या कार्यालयामध्ये पुरुषोत्तम बाबर हे दादा आहेत, तिथे कार्य करत होते, आत्ताचे कार्य करतात तिकडे. तर त्यांच्या थ्रू त्यांच्या ओळखीने मला ते कळालं की आमच्या आईसाहेबांना माहिती होतं की मला महाराजांची, मला इतिहासाची आवड आहे. तर आमच्या आईसाहेबांनी त्यांना सांगितलं दादांना, पुरुषोत्तम दादांना, की असं असं आहे, माझ्या मुलाला सुद्धा आवड आहे किंवा असं काही. तर त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की 2017ला पहिल्यांदा आपण 32 मन सुवर्ण संकल्प सोहळा आपण रायगडावरती पार पडणार होता. मग त्यावेळेला त्यांनी मला बोलवलं होतं. तर रायगडावर जाण्याची माझी पहिली वेळ होती, कारण की याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी रायगड फक्त मी इथपर्यंतच ऐकत होतो. तर श्री रायगडावरती जाण्याची माझी ही पहिली वेळ होती आणि ती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे मी मुंबई विभागातर्फे मी जेव्हा रायगडावरती गेलो त्यावेळेला एक रायगड अनुभवण्यासाठी मला बळवंतदा दळवी जे विभाग प्रमुख होते मुंबई विभागाचे, तर त्यांच्याकडून आम्ही रायगड पूर्णपणे अनुभव घेतला. त्याच्यानंतर 4 जून 2017ला 32 मन सुवर्ण संकल्प सोहळा हा पार पडला. तर त्यावेळी गुरुजींना मी पहिल्यांदा बघितलं, पहिल्यांदा गुरुजींचं व्याख्यान अनुभवलं, गुरुजींचं तेज अनुभवलं. कारण की आत्तापर्यंत मी कसं ऐकलं होतं की गुरुजी खूप शिस्तबद्ध आहेत. त्यांचा त्याग पाहिला त्या दिवशी मी तिकडे गेल्यानंतर पाहिला होता. एक छोटासा एक क्षण सांगतो की माझ्या आयुष्यातला, म्हणजे पहिल्यांदा मी रायगडावरती गेलो, पहिल्यांदा मला रायगड अनुभवतो होता. त्यावेळेला व्याख्यान गुरुजींचं होतं. गुरुजींना ऐकण्यासाठी मी खास करून पहिल्या ओळीत बसलो होतो. जे जे जसं की बाबा एक आपल्याला शिदोरी भेटावी म्हणून व्याख्यान शिदोरी भेटावी एकदम पुढच्या बसलो होतो.
हा ऐकायचं. हा,
त्याच्यात बाजूला माझ्या बाजूलाच म्हणजे एक व्यक्ती सोडून माझ्या बाजूला गुरुजी येऊन बसले होते. मी गुरुजींकडे एकटक बघत होतो, म्हणजे त्यांचा तेज बघत होतो, त्यांचा त्याग कसा असेल हे गुरुजींबद्दल थोडीफार मला माहिती मिळाली होती पहिल्या वेळेतच. त्याच्यानंतर
म्हणजे गुरुजींना तुम्ही बऱ्याच जवळ अनुभवलेलं आहे. काय होतं त्यांचा अनुभव, की ओरा असतो ना, की काय होतं त्यांच्या बाबतीत, कसं होतं?
हो, म्हणजे ती वेगळीच अनुभूती असते. म्हणजे गुरुजींसोबत असणं, गुरुजींसोबत बोलणं, म्हणजे गुरुजी म्हणजे एक संताप्रमाणेच आहेत. म्हणजे तुम्ही गुरुजींबद्दल जर गुरुजींशी बोलायला गेला तर ते कधीही कुठल्याही व्यक्तीला आपुलकीनेच आवाज देतात, आपुलकीनेच बोलवतात. त्यामुळे प्रतिष्ठानमध्ये एक प्रथा आहे की आपण प्रत्येकाला दादा म्हणूनच हाक मारतो, प्रत्येकाला दादा म्हणूनच, म्हणजे एक रिस्पेक्ट जे बोलतात, एक बोलतात ना, एक प्रतिसाद जो आपण देतो समोरच्याला दादा बोलणं, हे गुरुजींकडनंच कदाचित ते पुढे चालवलेले संस्कार आहेत. आणि ते एक क्षण सांगतो मी एक त्यातला, म्हणजे मगाशी राहिला हा, की गुरुजी व्याख्यानासाठी, म्हणजे व्याख्यानासाठी ना व्याख्यानकर्ते आले होते आणि त्यांनी कवड्याची माळ, म्हणजे छत्रपतींची होळीच्या माळेवरती जी मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, त्या माळेवरती त्या मूर्तीसाठी त्यांनी एक कवड्याची माळ आणली होती.
हो हो, नक्की नक्की.
तर गुरुजींनी माझ्याकडे बोट दाखवलं, ए उठ आणि तो हार घाल असं. तर त्यावेळी माझे हातपाय पूर्ण असे कापत होते. म्हणजे मी ज्या छत्रपतींना अनुभवण्यासाठी, ज्या छत्रपतींचा तो सोहळा अनुभवण्यासाठी, 32 मनाचा संकल्प सोहळा अनुभवण्यासाठी मी ज्या रायगडावरती गेलो होतो, तिकडे गुरुजींनी स्वतः आदेश दिला, उठ आणि माळ घाल म्हणून. खरंच माझे हातपाय असे पूर्णपणे कापत होते. माझ्यासोबत अजून एक कोणतरी दादा होते, ते उठले, त्यांनी आले माझ्यासोबत, तो हार घातला, कवड्यांची माळेचा हार घातला. नंतरला मग तिकडेच आम्ही पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती महाराजांची घोषणा दिली. त्यानंतर आम्ही खाली येऊन आमच्या जागेवरती येऊन बसलो. तो माझ्यासाठी क्षण आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा क्षण आहे.
नाही हो, नक्कीच. आता तुम्ही सांगता ना आमच्या अंगात वाट आले, कदाचित तुम्ही ते अनुभव स्वतः अनुभवलात, तो क्षण तुम्ही स्वतः अनुभवला, भरपूर डोळे पाणवले असतील तुमचे तेव्हा.
हो, खरंच म्हणजे तो क्षण असा होता ना की ज्यांना ऐकण्यासाठी मी तिथे आलो होतो, ज्यांना पाहण्यासाठी मी तिथे आलो होतो, त्या दोन्ही क्षण माझ्या जवळ होते आणि त्या दोन्ही क्षणांना मी जवळून बघितलं, जवळून अनुभवलं. त्या वेळेपासून मी मग कार्यामध्ये जी सुरुवात झाली, त्यानंतर 2018ला माझी पहिली मोहीम झाली. प्रतापगड, श्री प्रतापगडचे श्री रायरेश्वरी माझी पहिली मोहीम होती.
जसं तुम्ही आता सांगितलं की आईंना माहीत होतं तुम्हाला आवड आहे, तर तुम्हाला इतिहासाची पहिल्यापासून आवड आहे की कसं कसं काय होतं तुमच्या बाबतीत?
इतिहासाची आवड म्हणजे जर असं बघायला गेलं तर इतिहासाची आवड ही आपल्याला चौथीच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराज हे शिकवले जातात. त्यात आपलं अहोभाग्य म्हणायचं की आपण महाराष्ट्रामध्ये जन्मलो, हिंदुस्थानात जन्म झाला आहे, आपला अहोभाग्य की आपण मागच्या वेळी काहीतरी पुण्याई केली होती ज्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात जन्म भेटला. तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एवढं नव्हतं माहिती. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला इतिहासाच्या पुस्तकातून शिकवले गेले होते चौथीपर्यंत. छत्रपती शिवाजी महाराजांना जेवढा अनुभव येईल, जेवढा इतिहास आपल्याला माहिती येईल, तेवढा आपल्याला इतिहास कळाला.
त्याच्या व्यतिरिक्त मग छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एवढंच माहिती होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे ते पुत्र आहेत, किंवा त्यांच्यावरती थोडेफार असे पाठ्यपुस्तकामध्ये थोडे धडे होते की बाबा त्यांच्यावरती अन्याय कसा झाला ह्याच्याबद्दल कधीच कुठे डिटेल्स माहिती नव्हते. तर शिवजयंती आली की शिवजयंती आल्यावरती म्हणजे साजरी करणं, शिवजयंती साजरी करणं, एक म्हणजे 19 फेब्रुवारी ही शिवजयंती जी आहे ती साजरी करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यावेळेला करत होतो. तर अजून एक गोष्ट की सर्वधर्म समभाव जो आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एक 85% मावळे होते, 95% मावळे होते, 55% मावळे असे त्यावेळेचे जे आकडे होते तसे ते आकडे आम्हाला माहिती होते की बाबा आम्ही सगळ्यांना अधिकाराने हक्काने सांगायचो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एवढे मावळे आहेत, तेवढे मावळे आहेत, एवढे मुसलमान मावळे आहेत. तर तसं आता प्रतिष्ठानामध्ये आल्यापासून एक गोष्ट कळाली, इतिहास कळाला, व्याख्यात्यांकडून बहुतेक गोष्टी समजत आल्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किती टक्के मावळे होते, किती होते, काय होते, हे सगळ्या गोष्टी आता समजायला लागल्या. त्याच्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराज हे कळालेच, पण छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य संकल्पना जे संकल्पक असतात ते शाहू महाराज होते, हे इकडे आल्याच्या नंतर कळालं, प्रतिष्ठानमध्ये आल्याच्या नंतर. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास जे आपण आम्ही पाळतो, 40 दिवस बलिदान मास असतं, ते 40 दिवस जे अत्याचार झाले त्याच्यावरती आपण हे करतो, तर त्याबद्दल आम्हाला थोडीफार माहिती या प्रतिष्ठानमध्ये आल्याच्या नंतर कळाली. म्हणजे कसं झालं, प्रतिष्ठान म्हणजे प्रतिष्ठानचं एक हेच आहे, ब्रीदवाक्यच आहे की छत्रपती शिवशंभू रक्तगटाची पिढी ही प्रत्येक महाराष्ट्रात घडवायची आपल्याला, असं.
तर दादा, तुम्ही आता सांगितलं की शिवप्रतिष्ठानमध्ये बलिदान मास केलं जातं, तर एकंदरीत शिवप्रतिष्ठानमध्ये असे शिवजयंती सोडून अजून कोणते कोणते वेगळे कार्यक्रम होतात, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हां, तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमध्ये वर्षाच्या सुरुवातीला जर आपण पाहायला गेलो तर गडकोट मोहीम असते, धारातीर्थ गडकोट मोहीम म्हणतो. तर धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये काय होतं की एक दुर्ग असतो, एक गड असतो, त्या गडापासून सुरुवात होते त्या मोहिमेची, ते दुसऱ्या एखाद्या गडापर्यंत असते. मग त्यावेळेला आपण 4 दिवस जे मोहिमेचे असतात त्या 4 दिवस आपण आपल्या स्वतःची शिदोरी, आपल्या स्वतःचा शिदा आपण आपल्यासोबत घेऊन जातो. मग ते काही असेल, सुका खाऊ असेल, भाकरी, भाजी भाकरी असेल, काही आपण आपल्यासोबत कॅरी करतो, आपल्यासोबत घेऊन जातो. पाण्याची व्यवस्था आपण आपल्यासोबत केलेली असते. तिकडे मोहिमेत आपल्याला पाणी भेटतंच, पण आपण आपल्यासोबत पाण्याची सुद्धा व्यवस्था केली असते. इकडे मोहिमेत आल्याच्या नंतर आपल्याला शिस्त, संस्कार, आपली संस्कृती काय आहे, मावळे आपल्या त्यावेळेला जर एखाद्या मोहिमेवेळी मावळे जात असतील तर ती स्वतःची तयारी कसे करत असतील, गडातनं एका सह्याद्रीतून ते कसं जात असतील. असं म्हणतात ना की सह्याद्रीमधून फक्त वाघ, वारा आणि मराठेच जाऊ शकतात, तर ते खरं आहे, ते तुम्हाला मोहिमेत अनुभवता येईल. ती मोहिमेची जी संख्या आहे ती संख्या तुम्हाला कळता येईल की ती संख्येमध्ये तुम्हाला शिस्त कळेल की नक्की शिस्त काय असते. 92 वर्षाचे आपले जे गुरुजी आहेत, गुरुजी 92 वर्ष असून सुद्धा मोहिमेमध्ये स्वतः सहभागी होतात, स्वतः धारकऱ्यांसोबत चालतात.
बापरे, म्हणजे एक 92 वर्षाची व्यक्ती डोंगर रानातून चालते.
हो, 92 वर्ष, ते पण अनवाणी पायाने. म्हणजे गुरुजी आतापर्यंत 40-45 वर्ष आली गुरुजींनी पायात चप्पल घातली नाहीये. म्हणजे त्यांचं एक व्रतच आहे, त्यांचा तो त्याग आहे. तो त्याग मला वाटतं आत्ता सध्याच्या घडीला हिंदुस्थानामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या तो कोणी करत नसेल. तो त्याग आम्ही स्वतः जवळून पाहिलेला आहे गुरुजींचा.
मग गुरुजी राहतात कुठे, त्यांची राहणीमान कशी आहे, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
गुरुजींचं घर जे आहे म्हणजे सांगलीमध्ये राहतात. म्हणजे आमच्या धारकऱ्यांसाठी आमचं पंढरपूर सांगली आहे. आमच्या धारकऱ्यांचे विठू माऊली गुरुजी आहेत. तर गुरुजी राहण्यासाठी सांगलीमध्ये असतात. आणि गुरुजींबद्दल जर सांगायला गेलं तर गुरुजी रोज सकाळी उठून कृष्णामाईचा जो घाट आहे सांगलीला, तिकडे रोज उठून 150 जोर बैठका आत्ताही मारतात, जे मलाही अजूनपर्यंत सध्या जमलं नाही आहे, ते गुरुजी आत्ताही करतात.
मला वाटतं मी आत्तापर्यंत ज्या गुरुजींची माहिती घेतली त्यात मला असं कळलं की गुरुजींकडे दोनच वस्त्र आहेत, घर छोटंसं एकदम, पुस्तकांचा भंडार आहे त्यांच्याकडे,
जर तुम्ही गुरुजींच्या घरी गेला तर गुरुजी तुम्हाला चारी बाजूला पुस्तकं दिसतील. ज्या अंगावर एक वस्त्र आहे ते गुरुजी घालतात आणि एक धुतलेलं असतं, जर तुम्ही बघितला किंवा
आणि मला वाटतं खास त्यांच्याकडे कापडी पिशवी असते त्यांची.
हो, त्यांच्याकडे खापडी पिशवी एक असते ज्याच्यामध्ये त्यांचं सगळं ते साहित्य म्हणजे ते जिथे जिथे व्याख्यानाला जातील.
हां,
आणि आजही गुरुजी एवढी मोठी व्यक्ती आहे, एवढे मोठे संस्थापक आहेत, कुठल्याही पद्धतीचा त्यांच्याकडे गर्व नाही आहे, कुठल्याही पद्धती त्यांच्याकडे असं दाखवत नाही की बाबा मी एवढं मोठं सगळं मी उभं केलंय म्हणून. तर आत्ताही STने प्रवास करतात.
तर आता छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा त्या विचारांचा आत्ताच्या आधुनिक युगात काय महत्त्व आहे, काय सांगाल त्या बाबतीत?
सध्याच्या घडीला जर आपण हिंदुस्थानामध्ये बघायला गेलं तर अनेक अनेक वर्षापूर्वी अनेक वेळे प्रकारचे आक्रमणं झाले आपल्या भारतावरती. म्हणजे एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे गुरुजी म्हणतात नेहमी की काशी की कला जाती मथुरा मस्जिद बसती, अगर छत्रपती शिवाजी महाराज और छत्रपती संभाजी महाराज ना होते तो सुन्नत होती सबकी. जर ते नसते तर आत्ताच्या घडीला आपला हिंदुस्थान हा पाकिस्तानामध्ये गेला असता किंवा पाकिस्तानच झाला असता.
100% नक्कीच नक्की.
हां, तर त्यांच्या मागचं ते उद्दिष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी जी गोष्टी घडवल्या, त्यांनी जो इतिहास घडवलाय तो आजच्या पिढीला विसरून चालणार नाही. त्यांच्या मार्गावर चालणं म्हणजे सध्याच्या घडीला आपण टिकून राहणं आहे.
तर दादा आता जसं बघा मी जवळ अनुभव घेतलेली गोष्ट म्हणजे आता ज्या मी कळव्यात राहतो तिथे शिवजयंतीला तुफान गर्दी असते, पूर्ण तो अख्खा एरिया जाम होतो. आणि जी तिथीनुसार महाराजांची खरोखर जयंती आहे त्या जयंतीला तिथे कुत्रं उभं नसतं. का का असं होतं म्हणजे? आणि शिवजयंती कोणती साजरी केली पाहिजे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे, तारीख आणि तिथी आता याच्यामध्ये वाद घालण्यासारखं असं काही नाही आहे. तारीख म्हणजे तडजोड आणि तिथी म्हणजे परंपरा असं जर आपण म्हणतो तर तसं सध्या कसं आपण ज्या युगात चाललो आहोत, जो 21वां 20वां शतक 21वां शतक जे आहे त्याप्रमाणे जर आपण चालायला गेलो तर तारखेप्रमाणे ही शिवजयंती बऱ्याचपैकी प्रत्येकजण साजरी करण्याचा म्हणजे अट्टाहास असतो. जे आपण जनरेशन अल्फा झेनझी म्हणतो तर त्यांना ही तिथी वगैरे ह्यांना सांगायला समजून सांगायला गेलो त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचतच नाही. आता तुम्ही आम्ही तिथीप्रमाणे साजरी करतो, पण त्याप्रमाणे जर तारखेप्रमाणे शिवाजी महाराजांची जयंती होते तर ती करून द्यावी, मला असं त्या विरोध नाही आहे तारखेप्रमाणे करण्याला, पण हळूहळू तीच त्यांनाच तिथीप्रमाणे करण्यासाठी आग्रह केला पाहिजे. कारण की फाल्गुन वद्य तृतीयाला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते, तर मला असं वाटतं की ती जयंती तिथीप्रमाणेच केलेली चांगली असते. पण थोडंसं त्यांच्याप्रमाणे जर बघायला गेलं, सध्याची जनरेशन आहे त्याप्रमाणे जर बघायला गेलं तर तारखेप्रमाणे आपण विरोध नाही करू शकत त्या गोष्टी.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. जर तुम्ही व्हिडिओ आत्तापर्यंत बघितले असेल तर मनापासून तुमचे धन्यवाद. आणि इथून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. आणि जर तुम्हाला काय माहिती चुकीची वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही व्हिडिओ कशी वाटली, ही कदाचित दादांची आणि आमची पहिलीच व्हिडिओ होती, त्यामुळे ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.